काय नजारा आहे यार, जबरदस्त. किल्ल्याचा जो मुख्य बुरुज आहे त्याच्याबरोबर समोरच आपल्याला अशी एक गुफा दिसते. तर पहिला आपण तिकडे बघूया नेमकं काय आहे. ही अशी किल्ल्याची मुख्य गुफा दिसते आपल्याला आणि हा बुरुज असा आणि हा समोरचं दृश्य असं एकदम थंड आहे, असं वाटतं AC सारखं एकदम. इकडचं खूप भिंतही गार आहे, बाहेर एवढं मरणाचं घाम फुटतंय. बघा कोरीव काम खूप सुंदर केलेलं आहे. ते गणपतीचं मूर्ती दिसते आपल्याला थोडीशी पूर्वीच्या काळातली कोरीव कामातली. असं वरच्या बाजूला जात आहे, अवघड आहे. अशा पायऱ्या आहेत. परत वरती एक गुफा लागली बघा छोटीशी. आणि अशा जागे जागेवर गुफा आहेत. हे बघा ना, इकडनं भाग बघा ना, हा कसा वाटतोय, खतरनाक एकदम जबरदस्त वाटतंय असं एकदम. हे बघा आपण तिकडनं आलो असं, आता आपण परत ह्या बाजूला जायचं असं चढत चढत चढत.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Rohit Tambe 11. तर आज आपण आलो आहोत कोथळीगडावर आणि माझ्यासोबत हे आपले मित्र मंडळी आले आहेत.
जाईल का ट्रॅक्टर आपल्या इकडनं लावलं ती गाडी?
तर ते दाखवण्याच्या आधी पहिलं मी इकडे दाखवतो. जर बाईकने येत असाल ना तर हा एक शेवटचा पॉईंट आहे, इथेच गाडी पार्क करा.
हा ट्रॅक्टरवाला मचवतोय.
यांचा विषय वेगळा आहे.
हा विषय झाड आहे त्यांचा. अबे त्याला बेकार आहे.
तर तुम्ही जर कोथळीगडावर यायचं ठरवलं असेल तर karjat वरनं 22 किलोमीटर अंतरावर आहे आणि नेरळवरनं साधारण 20 किलोमीटर अंतरावर आहे. तर आता आम्ही karjat वरनं आलो आहे, म्हणजे बाय रोडवर आलो आहे. तर इथे एक आम्ही गाड्या खाली पार्क केल्या, तर इथे पण थोडं डिफिकल्ट आहे. तर हे एक शेवटचं पार्किंग आहे, ह्याच्या पुढे गाडी पार्क करू नका, कारण का पुढे अजून जरा रिस्क आहे. तर आता आपण कोथळीगडचा ट्रेक करणार आहोत. तर तुम्हाला संपूर्ण मी माहिती देतो, कसं जायचं, काय जायचं, किती वेळ लागेल. हे बघा मंडळी, इकडनं आल्यानंतर आपल्याला पाठीमागे असा पॉईंट दिसतो. दम लागला काय? हे बघा, आपल्याला या पॉईंटवर जायचं आहे. साधारण आपण 1 तास चढत आलो आहे. 1 तासाच्या चढाईनंतर आपल्याला साधारण हे बघा असं आपल्याला समोर किल्ला समोर दिसतोय. आणि या रस्त्यात आपल्याला असं थोडं विश्रांतीसाठी निंबू पाणी भेटेल आपल्याला, ते नक्की प्या. जे बुरुज दिसतंय त्याच्या भोवती पूर्ण पाण्याचे टाकं दिसतील आपल्याला. आणि दरवाजा, महादरवाजा, भैरवनाथाचं मंदिर किल्ल्यावर एक आहे. असं आपल्याला बरंच काही आता पाहायला मिळेल. तर ते आता पुढे जाऊन आपण बघूया. जर तुम्ही वन डे रिटर्नसाठी शोधत असाल ना नियर बाय मुंबई, तर हा एकदम बेस्ट आहे. खूप जवळ पण आहे आणि एका दिवसात तुम्हाला घरी जाता येईल. किल्ल्याच्या बरोबर आता जवळपास पायथ्याशी आलो आहे. आपल्याला किल्ल्याचा पूर्ण बुरुज दिसतोय. साधारण आता 20 ते 15 मिनटं अंतरावर आपल्याला किल्ला चढाई करायला सुरुवात होईल. तर आता गडाची वाट आपल्याला ह्या बघ, ह्या मार्गाने असं आपल्याला रस्ता दिसतोय. आपल्याला असं इकडनं जायचं आहे. पाण्याची बॉटल कॅरी करा, खूप तहान लागते, कारण का रस्त्यात एक पण दुकान नाही पाण्याच्या बॉटलचं. आपल्याला दोन लहान मुलं भेटलेत जे आपल्याला रस्ता गाईड करतात. थोडा इकडनं रस्ता डिफिकल्ट आहे.
मंडळी, आता आपल्यासमोर दिसत आहे तो किल्ल्याचा महादरवाजा आहे. तर आता आपण किल्ल्याच्या महादरवाजाच्या इथे जाऊयात. आता आपण हा जो महादरवाजा बघतोय तो संपूर्ण ढासळलेला आहे, काहीच अवशेष त्याचे बाकी नाही आहेत. फक्त त्याचं काय रिनोव्हेशनचं काम चालू आहे जे आपल्याला बाजूला दिसतंय. तर आपण जरा पुढे जाऊन बघूयात. हे बघा, आता ह्या बाजूला आपल्याला दिसतंय ते संपूर्ण नवीन बांधकाम चालू आहे, थोडंसं काम चालू आहे. हे बघा, तर आता आपण गडाच्या वरच्या बाजूला जाऊया, महादरवाजाच्या इकडनं प्रवेश करूया. हे बघा, इकडनं काम चालू आहे सगळं गडाचं आणि बघा सगळं दिसतंय. हा महादरवाजाचं पुन्हा बांधकाम चालू आहे. तर आता आपण वरती जाऊया. हे बघा, मी तुम्हाला नाव दाखवतो. हे बघा, तुम्हाला खरं वाटणार नाही, हा महादरवाजा आहे. हा बघा महादरवाजा किल्ल्याचा. आता आपण आलेलो आहोत कोथळीगडाच्या एकदम मुख्य बुरुजाच्या खालीच आहे बरोबर. आणि आपल्याला वरती दिसतो तो कोथळीगडाचा मुख्य बुरुज आहे. आणि आपण ह्या बाजूने आता जाणार आहोत आणि पूर्ण संपूर्ण गड तिकडनं कव्हर करूयात.
काही अंतरावर वरती आल्यानंतर आपल्याला अशा तोफा आढळतात. आणि ह्या बाजूला असं किल्ल्याचा हा पाठीमागे दिसतोय किल्ल्याचा बुरुज आहे मोठा, आणि त्याच्या बाजूला पूर्ण असं आपल्याला पाण्याचे टाके पण आढळतील, तर त्याही दाखवूया. आणि किल्ल्याच्या त्या बुरुजाच्या आतमध्ये आपल्याला भैरवनाथाचं मंदिर आहे आणि खूप साऱ्या टाक्या आहेत, पूर्ण चारी बाजूने त्या बुरुजाला टाक्या आहेत आणि आतमध्ये असा रस्ता आहे. तर ते आता आपण तिकडे जाऊन बघूया, मी सगळं तुम्हाला दाखवतो. त्याच्या आधी बघा आपण त्या तोफ प्राचीनकालीन तोफ आहेत काही, तर त्या पहिले त्या पाहूयात आपण. आणि ह्या बाजूने आल्यानंतर आहे ना आपल्याला पूर्ण हा माथेरानचा डोंगर आणि हे बघा पवनचक्की, असं खूप सुंदर असा नजारा पाहायला मिळतो. पावसाळ्यात जर तुम्ही येत असाल तर एकदम दृश्य वेगळंच असेल काही. तर एकदा पावसाळ्यात पण व्हिजिट करा, पण पावसाळ्यात येताना जरा खूप काळजीपूर्वक या, कारण का खूप रस्ता जरा अवघड आहे इकडचा. तर ठीक आहे, आता आपण पहिले त्या तोफा बघूया प्राचीनकालीन, मग त्याच्यानंतर आपण पुढची माहिती देऊया. तर या ठिकाणी आपल्याला बघा पहिले अशी एक गुफा दिसते, बरोबर या बुरुजाच्या खाली आहे. तर पहिलं आपण इथे बघूया, हा आपल्याला किल्ल्याचा जो मुख्य बुरुज आहे त्याच्याबरोबर समोरच आपल्याला अशी एक गुफा दिसते. तर पहिलं आपण तिकडे बघूया नेमकं काय आहे.
मुख्य गुफा दिसते आपल्याला आणि हा बुरुज असा आणि हा समोरचं दृश्य असा. हे बघा, इकडनं असं आपण सर्व आलो. तर आपण ह्या भागावर आहे. आता पूर्ण आपण असा गोल फिरून जाऊया पाठीमागून. इकडनं असं बाहेर येणार आहे बघा. तिथे ती माणसं बसलेत तिकडे. ह्या बाजूने आपण जाऊया सगळेजण असं. त्या बाजूला सगळ्या पाण्याच्या गुफा आहेत आणि एक मंदिर आहे भैरवनाथाचं, ते बघूया. आणि एक गुफा आहे, आतमधून पण बघूया थोडं आपण कशी आहे. बांधकाम फार जुन्या काळातलं आहे. एकदम आवाज बघा घुमतोय कसा, एकदम थंड आहे. असं वाटतं AC सारखं एकदम इकडचं. खूप भिंतही गार आहे. बाहेर एवढं मरणाचं घाम फुटतोय, पण इथे एकदम AC सारखं आतमध्ये आल्यावर. तर तो समोर आहे तो आपल्याला त्या बाजूला दिसत नाही धुक्यांमुळे, तिकडे माथेरान डोंगर आहे. तर इकडनं आपण परत खाली उतरून त्या बाजूला जाऊया. ते प्यायचं पाणी आहे बारक्या?
ऑप्शन काल मी
थोडं विश्रांती घेण्यासाठी थांबलेत. पाय पडायचं मंदिर आहे ना बघा, आतमध्ये असं मंदिर आहे, छोटंसं असं गुफेत सुंदर असं. सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे इथे, खूप सुंदर असं आहे बघा. कोरीव काम बघा कसं केलेलं आहे. गुफेमध्ये जवळजवळ साधारण 50 एक ते 50, 40, 50 लोक बसतील एवढं मोठी जागा आहे या गुफेमध्ये. आणि हे बघा, इथे पण आपल्याला एक मुख्य दरवाजा असा दिसतोय, त्याला खूप सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे बघा, कोरीव काम खूप सुंदर केलेलं आहे. ते गणपतीच्या मूर्ती दिसते आपल्याला थोडीशी पूर्वीच्या काळातली कोरीव कामातली. आणि हे कामामध्ये ना खूप असे छोटे छोटे संदेश देण्यात आले, ते आपल्याला कळणार नाहीत काय नेमके संदेश होते, पण ते पूर्वीच्या भाषेमधले त्यांनाच ठाऊक असेल. बघा आता आपण असं वरच्या बाजूला जातोय, अवघड आहे. अशा पायऱ्या आहेत. परत वरती एक गुफा लागली बघा छोटीशी. म्हणजे अशा जागे जागेवर गुफा आहेत. हे बघा ना, इकडनं भाग बघा ना, हा कसा वाटतोय, खतरनाक एकदम जबरदस्त वाटतंय असं एकदम. हे बघा आपण तिकडनं आलो असं, आता आपण परत ह्या बाजूला जायचं असं चढत चढत चढत. इथे आल्यावर इकडनं एक अशी वाट दिसते आणि ह्या बाजूने अशी एक वाट दिसते. ही मोठी वाट आहे जरा, ही थोडी छोटी वाट वाटते, दोन्ही पण वरतीच जाते. हो हो हो, काय नजारा आहे यार, जबरदस्त. वर जाऊया आणि वरच्या पॉइंटवर आपण ड्रोन शॉट घेऊ. या संपतोय की नाही?
हे काय संपलं, मी वरती जाऊन परत खाली आलो. काय आलं, ताईला त्रास होतोय?
नाही रे बाबा.
नाही ना?
पाण्याचं टपकं दिसतं इथे आपल्याला आणि आपण आता किल्ल्याच्या मुख्य भागावर वरती आलेलो आहोत. तर इकडनं आपण एक ड्रोन शॉट घेऊया. आणि काही नाही आहे वरती, एवढंच आहे. थोडं झाडं खूप वाढलेत, रान. बाकी किल्ल्यावर वरच्या भागावर आपल्याला आल्यावर असं एक पाण्याचं आपल्याला टाकं दिसतं, ज्याच्यात खूप सारे मासे आहेत, पण ते मासे रंगीबिरंगी आहेत, ते आता दाखवतो.
इथे मी ड्रोन उडवतोय पण वारा एवढा आहे ना की तो स्टेबल नाही राहते एका जागी. हे बघा, जवळ दाखवतो. तर क्षमा असावी, जास्त रिस्क नाही घेत आहे मी, कारण का एवढी हवा आहे ना की हे बघा तो स्टेबल पण नाही राहत एका जागी. हे बघा, हवेचा प्रमाण इथे खूप जास्त आहे इथे, म्हणून पवनचक्क्या पण आपल्याला पाठीमागे बघू शकतोय बघा. तर ठीक आहे, आज आपण ड्रोनलाच असं बघूया. फायनली आपण पूर्ण गड फिरून झालेला आपला. तर तुम्हाला कसा अनुभव वाटला?
आणि उतरताना थोडं सावकाश.
ठीक आहे. हां, कारण का ना थोडंसं खूप रिस्की पायऱ्यामध्ये, एकदम प्रॉपर हे नाही आहे.
90 डिग्रीचा अँगल आहे.
हां, आणि येताना पाण्याची बॉटल घेऊन या, कारण का इथे पाण्याची काही सोय नाही आहे.
4-5 पाण्याच्या बॉटल घेऊन या.
पाण्याची सोय आहे, पण तरी पण स्वतःसोबत कॅरी करा.
आता आपण व्हिडिओ इथे समाप्त करूया. आणि इथे खूप हवा आहे या पॉईंटवर आहे ना, हे बघा ना, चारी बाजूने असं ओपन असल्यामुळे ना एवढी हवा आहे की तो ॲक्च्युली या इकडे तिकडे जातो आहे, जागेवर एका जागी स्टेबल नाही राहत आहे, म्हणून थोडी भीती वाटत होती, म्हणून आपण उडवलाच नाही त्याला. ठीक आहे, नेक्स्ट टाईम आपण कुठे दुसरीकडे जाऊ तेव्हा आपण उडवूया. तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया. तोपर्यंत बाय बाय.
जाऊया आता जाताना.
चला बाय मग.